लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख सदतिसावा. चिरंजीवी मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत. मराठी साहित्याच्या इतिहासात दोन हजार दोन हे वर्ष संपूर्ण साहित्यरसिकांचे वेदनावर्ष म्हणूनच नोंदवावे लागेल. एका पाठोपाठ एक मराठी साहित्य वृक्षावरची रसदार फळे गळताहेत. पु ल जीवाला चटका लावून गेले. इंदिरा संत, वपू काळे, शांता शेळके, वसंत बापट आणि नुकताच जबरदस्त धक्का दिला तो शिवाजी सावंत यांच्या मृत्यूने. या पक्व फळांच्या पडझडीने मराठी रसिक वाचक पुरता हादरला, अस्वस्थ झाला. वाचकांनी उदंड प्रेम केलेल्या साहित्यकृतींना मृत्यूचा शाप नसतो हे खरे आहे, पण त्या साहित्यकृतींचे जन्मदाते आता आपल्याला कधीच दिसणार नाहीत ही वेदना काळीज हेलावून टाकणारी होती. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून शिवाजी सावंत यांच्या नावाची चर्चा चांगलीच रंगली होती. अचानक रंगाचा बेरंग झाला. शब्दसुरांची उधळण करणारा हा साहित्यातील श्रीरंग भरल्या मैफिलीतून पायउतार झाला. एक सूर थबकला. अवघा मराठी माणूस बिथरला. जिथे शुभेच्छांसाठीचे सभांचे आयोजन केले, हारतुरे आणले, त्याच सभेत तीच फुलं मृत्युंजयकारांच्या शवावर वाहण्याचं करुण कर्म संयोजकांच्या वाट्याला यावं यासारखं शोकनाट्य कोणतं? इतिहासाच्या पानावरील पराक्रमी पात्रांना आपल्या प्रतिभेने, संजीवनीने साजीवंत करणाऱ्या या बलदंड लेखकाच्या जीवनात मृत्यूनेही गनिमी कावा करावा यासारखी दैवदशा कोणती? एकतीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीस या दिवशी आजऱ्याच्या मातीत जन्माला आलेले शिवाजी सावंत मराठी साहित्याचाच शेलका साज होते. वयाच्या नवव्या वर्षी वडिलांचे छत्र हरपल्यानंतर थोरले बंधू विश्वासराव यांनी त्यांना पित्याचे प्रेम दिले. श्रीरंग गंगामाई वाचन मंदिराने त्यांच्यावर साहित्याचे संस्कार केले. आजऱ्याच्या सवंगड्यांनी त्यांच्यातल्या कलावंताला नवे दालन दिले. गावातल्या नाटक उत्सवांनी त्यांना जगण्याचे भान दिले. आपल्या जन्मभूमीतील अनेक नमुनेदार माणसे त्यांच्या व्यक्तिचित्रणांचा विषय झाली.
छत्रपती शिवाजीराजेंची भूमिका जगणारा गणपा, पाचवा सावंत असणारे जयराम देसाई, रामतीर्थांच्या वाटेवर विसावलेली खडकावरची म्हातारी इत्यादी सावंतांची व्यक्तिचित्रणे सृजनशीलतेचे शब्दसोहळे आहेत. आपल्या मनाच्या तळवटी, कुपीत नमुनेदार माणसांचा अत्तरी स्वभाव अभिमानाने जपून ठेवणारे शिवाजी सावंत हेच सुगंधी आठवणींची मृत्युंजयी ठेव आहेत. आपल्या मुलींच्या लग्नात पैशाची काटकसर करून पन्नास हजार रुपयांची रक्कम किल्लारीच्या भूकंपग्रस्तांना धाडणारे आणि याची कोठेही वाच्यता न करणारे शिवाजी सावंत हे स्वतःच माणुसकीचे महाकाव्य आहेत. महाकाव्यातील व्यक्तिचित्रणांना अक्षर उजाळा देणाऱ्या सावंत यांनी वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी मृत्युंजय चितारली. पौराणिक विषय त्यांनी नव्या दृष्टीने हाताळले. भूतकाळाला हात घालताना वर्तमानाची बैठक कधी ढिली होऊ दिली नाही. भविष्याचा वेध घेतच इतिहासाला कवेत घेणारा हा महालेखक मृत्युंजयमुळेच घराघरात पोहोचला. एकाच घरात तीन पिढ्यांना कर्णकथेने वेड लावले. एकवीस आवृत्त्यांचा उच्चांक याच कर्णकथेने केला. कर्ण आजवर अनेकांनी रंगविला, पण सावंतांनी तो बिंबविला. एका उपेक्षित रविपुत्राला मोठ्या प्रतिष्ठेने साहित्याच्या दरबारात सादर केले. सत्वपरीक्षेच्या काळात मित्राची साथ न सोडणारा नि संकटसमयी धैर्याने तेजाने तळपणारा कर्ण कृष्णापेक्षाही सरस वाटतो. अर्थात ही सारी किमया मृत्युंजयकारांच्या भाषाशैलीची. मानवी जीवनातल्या उदात्त मूल्यांची पूजा बांधणाऱ्या या कलाकृतीने मराठी भाषेला समृद्ध तर केलेच, शिवाय वैभवाच्या शिखरावर आरूढ केले. तिला ज्ञानपीठाने हुलकावणी दिली, पण लोकपीठाने मात्र घरोघर तिची पूजा बांधली, पारायणे केली. अखेर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मूर्तिदेवी पुरस्कार देऊन भारतीय ज्ञानपीठाने तिचा गौरव केला. मृत्युंजयच्या हिंदी अनुवादाला साहित्य अकादमीचा पुरस्कार लाभला. संभाजीराजांच्या जीवनावरील त्यांच्या छावा कादंबरीचा अनुवाद ज्ञानपीठाने प्रसिद्ध केला.
शिवाजी सावंत यांनी कोल्हापुरातल्या राजाराम हायस्कूलमध्ये वीस वर्षे अध्यापनाचे कार्य केले. लोकशिक्षण मासिकाचे ते संपादक झाले. पण त्यांचे मन रमले ते पुराणपुरुषांचा पाठलाग करण्यात. इतिहास पुरुषांना शब्दात बांधताना त्यांनी साहित्याचे दिमाखदार दुर्ग उभे केले. छावामुळे शीलसंपन्न शूरवीर संभाजी राजांचे वास्तवरूप पुढे आले. पद्मश्री डॉक्टर विखे पाटील यांच्या जीवनावर लढत लिहिताना त्यांनी महाराष्ट्र पालथा घातला. सहकाराचा कसून अभ्यास केला. भिन्न भिन्न विषयांना भिडताना त्यांना भारतीय जीवनाचा व संस्कृतीचा कधी विसर पडला नाही. माझा भारत म्हणजेच महाभारत हे समीकरण सिद्ध करताना मृत्युंजय, युगंधर या माध्यमातून महाभारताची कालानुरूप मांडणी त्यांनी केली. नवोदितांच्या अस्मितेला फुंकर घालून त्यांच्यातला कलावंत फुलविण्यात आघाडीवर असणारे शिवाजी सावंत स्वभावाने शांत, वृत्तीने प्रसन्न आणि कर्तृत्वाने थोर होते. ग्रंथलेखन करताना संदर्भ साहित्याचा शोध घेण्याची त्यांची धडपड, कागदपत्रांच्या नोंदींचा बारकाईने अभ्यास, कठोर तपश्चर्या आणि भारदस्त शब्दयोजना इत्यादी गोष्टी आजच्या व उद्याच्या लिहित्या हातांसाठी आदर्श वस्तुपाठ आहेत. मृत्युंजयसाठीही त्यांनी भारत, उत्तर भारत, हिमाचल प्रदेश असा लांबलचक अथक प्रवास केला. प्रसंगस्थळांचे सूक्ष्म निरीक्षण केले. श्रीकृष्णाच्या जीवनावर युगंधर लिहिताना श्रीमद भागवत, महाभारत, हरिवंशमधला कृष्ण डोळसपणे पाहिला आणि मगच भारतीय मनावर अधिराज्य गाजविणारा तेजःपुंज युगपुरुष आपल्या वैशिष्ट्यपूर्ण आकृतिबंधात उभा केला. त्यांच्या प्रतिभेमध्ये असे एक अंगभूत सामर्थ्य आहे जे वाचकांना आत्मशोध व आत्मबळासाठी प्रवृत्त करते. असा हा दिलदार, ऐटदार राजामाणूस मोठ्या दिमाखाने जगला. शासन, विविध संस्था प्रतिष्ठानांचे अनेक सन्मान त्यांच्या वाट्याला आले. मृत्युंजयचे नोबेल पुरस्कारासाठी स्टॉकहोमला रायटर्स वर्कशॉप संस्थेच्या संचालकांच्या द्वारा नामांकन हा मराठी साहित्याचा बहुमान आहे याचा मृत्युंजयकारांना सार्थ अभिमान होता, पण गर्व नव्हता.
पुण्याच्या अमृतमहोत्सवी अखिल भारतीय साहित्य संमेलनात ते मराठी वाचकांना दिसले, पण त्यांचे दर्शन नेत्र सुखावणारे नव्हते. ते थकले होते. आपल्या स्वतःच्या साहित्यकृतींवर लपेटदार स्वाक्षऱ्या करून त्या साहित्यकृती वाचकांच्या हाती देताना त्यांचे हात थरथरत होते आणि वाचकांची मने गहिवरत होती. मराठी कादंबरीचे दालन ऐश्वर्य संपन्न करणारा हा दिलदार लेखक निवडणुकीच्या चक्रव्यूहात फसला. परतीच्या विजयी प्रवासाचा मार्ग आक्रमित असतानाच साहित्याचा हा सह्यगिरी काळाने काबीज केला. आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य लाभलेल्या या सिद्धहस्त लेखकाला काळाने दगा दिला असेल, पण मृत्युंजयने मात्र त्यांना मृत्युंजयच केले आहे हे कोण अमान्य करेल?
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची दोन हजार तेवीस ची प्रस्तुती आहे.